कशी भांडून राहिली माझ्यासोबत बघा. ही कशासाठी भांडून राहिली? तर हे गजल्यासाठी भांडून राहिली बघा. हे गजरा गजरा बघा बघा. पापा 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 कशी भांडते पापा.
चांगली म्हणते माझी आहे गो.
माझी आहे माझी, माझी आहे, माझी आहे माझी. आई म्हणा दे गजना. अब्बू डसू नाही ना. डसली डसली डसली.
तुझं नाव काय आहे? काय लिहू नावानं?
आली ते काकुली तिकडल्या. तसंच लिहायचं, नाव नसलं माहित का तिकडल्या काकू असं लिहायचं.
ए बाई, काकू लिहितो.
कोणत्या काकू ते लक्षात ठेवणं.
ड्रेस ड्रेस करतो ना.
हो काही कर. नाही नाही माझे माझे. आता मी छान छान ना नाव नाव करते. माय हो.
200च होते ना? नाही, याचे 10च होते.
190 होते ना ते 150, ते 30 आणि याचे 10 40. नाही नाही मलाच गजला आहे.
तुला कशाला?
माझे आहे ना. अरे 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 कल्ला गजला माझे माझी माझी माझी. अशी भांडे भांड कुदळ झाली ही. आई मलाच पाहिजे. मी आता ना छान छान नाव नाव करते.
याला पिको की नाही करायची म्हणे का?
नाही नाही, पिको नाही, मी घरी घालते.
नाही माझीच गजला आहे.
फक्त ब्लाऊज काढ त्याचं.
किती मारत होते ना तर
ब्लाऊज काढ, तुला पाहिजे ते.
बाई त्याचे इथं पाणी सांडून ठेवलं आहे बघा. हिने पाणी सांडून ठेवलं तर आम्ही दोघी जणी पण पडलो होतो. चल नाव नावला चलते का तू? मी जाते आता नाव नावला.
घे तिथलंच फडक सायकलवर जे आहे.
पोरगी डसते
ए सानू, अगं नाव नाव करून घे ना, मग गजरा लाव ना.
तशी पण मी थंड पाण्यानं करून राहिली. तिला गरम द्यायला लागते. मी काही गरम गिरम नाही करत आहो.
आता
धुंडात असेल ना, नळाचं निघते.
हो ना, आता झालं असेल ना.
खूप हेच
मग त्या सकाळी.
कांड्या बसते एवढी आगर. रड बरं म्हणते. अय माझी आहे गोजुलो, माझी गोजुला आहे, माझीच आहे.
कुठे निघू? कुठे निघू? कुठे जाऊ? रडू?
सकाळी इतकं मस्त झाड दिसते, जशा काय चांदण्या त्याच्यावर असतात.
तुझी वगैरे काही नाही, माझी.
हे फेकून द्यायचं रे काही. आ? हो, फेकायचं वे.
मी नाही रडत. मी काऊन रडू? मी हसते,
बापरे, चांगली
मी हसते. काऊन नाही हसू? मी नाही रडत. आयो आयो, लात मारताय हे बाई. अशी दणकाटी. कोंबडा भुसक. आई माझ्या गजला मी नाव नाव करून येते, पत्तन दे. चल तू तुझे कॅरेट आणि ते ऍपल फिनिश कर. नाही रडत मी, नाही रडत मी, नाही रडत. हा कशी डसते हे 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 बघा, हे हे इथं. हा चिमटी मी घेऊ चिमटी. कशी बोंबलते एखाद्याच्या सारखी. लपली इकडे दरवाजाच्या मागे. माझीच आहे गजला. काय कुठून शिकून आली तू मारायचं? बदमाश झाली सानू. सानूला स्कूल टाका लागते आता. तुला भूर पाठवून देते गावाला दुसऱ्या. पाठवू दुसऱ्या गावाला? काहून
बाबा म्हणे इथे ठेवू नका, खेळा म्हणे हिला लवकर.
तुला पाठवते चल दुसऱ्या गावाला. बोर्डिंग स्कूलला नेऊन टाकते तुला, हॉस्टेलला.
आहे आहे तुझंच.
माझी मम्मी देत आहे ना मला करून. माझी मम्मी आहे ही. मम्मी माझी आहे. आय गो, लिचोंडा घेतला हिनी. बघा मला लिचोंडा घेतला. बघा री.
हा वाला सानूला दे आणि हा वाला मला दे. एक तू घे, एक मला दे. दोन आहे ना त्याच्यामध्ये. बघा, दोन प्रकारचे फुलं आहे. एक स्टार मोगरा आहे आणि आमच्या घरचे आहे फुलं. आणि रोज निघते म्हणून मी रोज लावते गजरा. काय देतं? आणून देतं. तू तो वाला घे, मला हे वाला फुलाचा दे. ओके. बाप्पा बाप्पा, रडायला आलं, रडायला आलं. अरे बापरे, अरे बापरे, काय झालं रडायला? नौटंकी, काय झालं ग रडायला तुला? काय झालं ग रडायला? जाऊ द्या, मी आंघोळ वगैरे करते आता पटकन आणि करते काहीतरी. हो, चालली, जाऊ दे. काही आत्ता वाजत आहे संध्याकाळचे 7, सायंकाळचे 7, जे काही म्हणायचं आहे ते. आणि इथं झालंय जेवणाचं टायमिंग. आणि हे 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 पोरगी बघा, जेवण नाही करत, काही नाही, नुसती तोंडामध्ये थपकीच्या थपकी मारून धरून बसते आणि फक्त मोबाईल बघत राहते. एक घास अशी अशी चावून अशी आतमध्ये खाईन अशी कोणतीच गोष्ट नाही आहे. आणि मोबाईल दाखवत आहे. सकाळी माझ्यासोबत भांडली कशासाठी? गजऱ्यासाठी. लावली नाही, काही नाही, काही नाही वाटल्यास फक्त भांडायचं माहिती आहे. नवीनच शिकत आहे एक एक गोष्ट आणि मोठी होत आहे तसं तसं खूप जास्त त्रास देत आहे. आणि TV चालू आहे ऑलरेडी. हा, तर ही TV चालू आहे, टीव्हीवर तिचेवालेच कार्टून चालू आहे. तरी पण तेवढ्याने होणार नाही आहे, तर मोबाईल बघणार आहे. आणि जेवणार आहे का तू? पटपट जेव, मी मारीन तुला. जाऊ. हा, अशी बदमाशपणा करते ही. जेव पटपट. खा, हे हे तोंडातलं खा. खा सानू, मी मारीन तुला. हात उचलत का? मारते तू? चल जाऊ.
तशीच करते हे पोरगी. कधी कधी.
हो ना, आठ आणून टाकला सर्व. गरमी होतं, गरमी होऊन राहिली. मी फॅन पण बंद आहे. घरात फॅन आहे, कूलर आहे, पण आठवण नाही राहत कधी ते चालू करायचं. चल घे तू पटापट. जेवण केलं ना सानू, तर आता बरी गत आहे, नाही तर तुला दणका मी देते छानपैकी. सो गाईज, मी आता व्हिडिओ एडिट करते आणि आज अपलोड करेल आणि उद्याला मी नक्की नक्की तुम्हाला भेटून जाईल व्हिडिओ. आणि माझ्या अंदाजात येत नाही त्यासाठी खूप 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 सॉरी खरंच. बस फक्त सपोर्ट करा, कारण का माझ्याकडे शॉर्ट्स व्हिडिओ बिलकुल चालत नाही आहे आणि बिलकुल व्ह्यूज येत नाही आहे. तर असं नका करू, कारण का मी खूप मेहनतीने बनवते, मी खूप मेहनत करते. तर बस थोडासा सपोर्ट करा, बस एवढंच म्हणणं आहे. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि thank you so much, bye.